सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. काल सकाळीच मी तुम्हाला माहीत असेल की पहिला व्हिडिओ बनवला होता की तुमच्यापर्यंत पोहोचलेला होता की पुढील सत्रातील मुलांचं ग्राउंड कधी चालू होणार किंवा मुलांचं हॉल तिकीट कधीपर्यंत येणार आणि साधारण किती मुलांचं हॉल तिकीट येईल याविषयी काल सकाळी व्हिडिओ बनवला होता आणि आज संध्याकाळपर्यंत किंवा आज दुपारपर्यंत हॉल तिकीट येणार म्हणून सांगितलेलं आणि आपलं परत एकदा ते खरं झालेलं लक्षात ठेवायचं. त्यामुळं आपला चॅनल खूप महत्त्वाचा आहे एवढंच तुम्हाला सांगतो, कारण की एक एक दिवस दोन दोन दिवस अगोदर पुढचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम या चॅनलला आजपर्यंत केलेलं आहे आणि ते खरं ठरलेलं लक्षात ठेवायचं. त्यामुळे चॅनलवर नवीन असेल तर आत्ताच विनंती करतोय की या ऑथेंटिक चॅनलला, या ऑफिशियल चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला अगदी सत्य जे काही ट्रुथफुल असेल ते तुमच्यापर्यंत पोहोचायला अगदी मदत होईल. तर अशा पद्धतीनं काल सकाळी व्हिडिओ बनवला होता की काय गोष्टी होणार आहेत उद्या संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत, उद्या दुपारीपर्यंत सगळी इन्फॉर्मेशन दिलेली होती. सो सर्वांना विनंती करतोय की चॅनलवर आता सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर हॉल तिकीट हे सी पी मुंबईचं पुढच्या सत्रातील आलेलं आहे. मुलांचं हॉल तिकीट आणि मुलींचं जे ग्राउंड आहे ते कमीत कमी संपत आलेलं आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये संपूर्णच जाईल. शेवटची संधी फक्त राहिलेली आहेत. त्याच्यामध्ये पोलीस कॉन्स्टेबल शेवट संधी, बॅट्समन शेवट संधी, कारागृह शेवट संधी, मुलींचं ग्राउंड हे संपत आलेलं आहे. आणि मी आधीच सांगितलेलं आहे सोळा ते अठरा तारखेला मुलींना शेवट संधी भेटेल. सोळा ते अठरा तारखेच्या थोडंसं आधीमध्ये आणि थोडंसं मागं पुढे होईल, एवढाच विषय होणार नसेल तर मुलींचं ग्राउंड संपून जाते. मुलांच्या ग्राउंडबद्दल मी कालच बोललेलं होतं, त्याच्या आधीची थोडीशी हिस्ट्री सांगतोय. अकरा ऑगस्टपासून ते सतरा ऑगस्टपर्यंत बासष्ट हजार मुलांचं फिजिकल पूर्ण होणार आहे. अकरा ऑगस्टपासून ते सतरा ऑगस्टपर्यंत एकंदरीत बासष्ट हजार मुलांचं फिजिकल हे पूर्ण होणार आहे. ठीक आहे. त्यानंतर जे काही सतरा तारखेनंतरचं हॉल तिकीट आहे ते हॉल तिकीट आलेलं आहे. मुलांनी मला विश्वासानं न मागता सुद्धा मुलांनी मला पाठवलेलं आहे. त्या मुलांचं आपल्या चॅनलकडून आभार असेल. त्यातलंच एक हॉल तिकीट मी आज मी वाचून दाखवणार आहे आणि then मग विश्लेषण होईल याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे. तर महाराष्ट्र राज्य पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसचं हॉल तिकीट आहे. तर घटक कार्यालय सी पी मुंबईचं आहे. पोलीस शिपाई भरती शारीरिक मोजमाप मैदानी चाचणी प्रवेशपत्र त्यांनी सांगितलेलं आहे. नंतर शारीरिक मोजमाप तारीख दिली एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, म्हणजे अठरा आणि एकोणीस दोन तारखेच्या पुढचं तारीख आहे. शारीरिक मोजमापसाठी उपस्थिती वेळ सकाळी सात वाजता दिलेला आहे, म्हणजे मला वाटते दोन दोन तासांनी टप्प्याने बोलवण्याचे संकेत दिसत आहेत. ठीक आहे. तारीख दिली एकोणीस ऑगस्ट, वेळ आहे सकाळी सात वाजता. शारीरिक मोजमाप ठिकाण मुंबई लोहमार्ग पोलीस मुख्यालय, कवायत मैदान, घाटकोपर ईस्ट, मुंबई. त्यानंतर उमेदवाराचे नाव दिले. उमेदवाराचे नाव अनवर सय्यद, आपला विद्यार्थी आहे. त्यांना न मागता मला विद्यार्थ्यांनी हॉल तिकीट पो म्हणजे ज्यांची प्रवेशपत्र आहेत ते न मागता सुद्धा विश्वासानं सेंड केलेले आहेत. हाही आपल्या चॅनलवरती विश्वास मुलांचा. आणि जेवढे जेवढे हॉल तिकीट आज ताग्यात आलेत तेवढे तेवढे हॉल हॉल तिकीटचा कोणत्या पद्धतीने गैरवापर केलेला नाही आहे, कुठेही बाहेर मी शेअर पण केलेलं नाही. मिळालं मुलांपर्यंत माहिती पोहोचली की आपल्याकडून ते डिलीट होतात, पुढे कुठेही कुणालाही पाठवत नाही, लक्षात ठेवा. आणि पुढची गोष्ट आहे, कॅन्डिडेट फुल नेम दिलेला आहे, नंतर पोस्ट पदाचे नाव आहे पोलीस कॉन्स्टेबल, अर्ज क्रमांक म्हणजे ॲप्लिकेशन नंबर तिथं दिलेला आहे, नंतर तुमचा पत्ता दिला आहे, नंतर मोबाईल नंबर दिलेला आहे, नंतर ईमेल I D दिलेला आहे, नंतर तुमचा photo and then sign then barcode, नंतर पदाचे नाव पोलीस कॉन्स्टेबल आहे, लिंग मेल, जन्मतारीख दिलेला आहे दहा अकरा दोन हजार दोन, नंतर ई डब्ल्यू एसमधली कॅटेगरी आहे, नॉन क्रिमिनल नो आहे, समांतर आरक्षण नन आहे. म्हणजे अशा पद्धतीनं हे एकोणीस तारखेचं हॉल तिकीट मी तुमच्यापर्यंत आता पोहोच केलेलं आहे. आता आतापर्यंत मुलांनी पाठवलेल्या हॉल तिकीटपैकी एकवीस तारखेपर्यंतचे हॉल तिकीट आलेले आहेत, एकवीस तारखेचं म्हणजे चार तारखेच्या पुढं. पण माझ्या मते हे सतरा अठरापासून ते चोवीस तारखेपर्यंतचं हॉल तिकीट येणार आहेत, तेवीस ते चोवीस तारखेपर्यंत हॉल तिकीट येणार आहेत, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. एकंदरीत आकडा किती असेल तर कमीत कमी पासष्ट हजारपासून सतरा हजारच्या दरम्यान हे जे पुढचं सत्र आहे, सेकंड सत्र पोलीस कॉन्स्टेबल मेल कॅन्डिडेट, त्यांचं हे एकंदरीत आकडा स्ट्रेंथ जे आहे पुढच्या सत्रातील मुलांची ते पासष्ट ते सत्तर पंच्याहत्तर हजारपर्यंत आरामात जाऊ शकते, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं काल जे बोललेलं होतं ते आज खरं झालं. आणि वेळापत्रक कधी येईल हा विषय आता काही मुलांचं हॉल तिकीट यायला सुरू झालेलं आहे दुपारपासून, तर वेळापत्रक कधी येईल तर आज संध्याकाळपर्यंत वेळापत्रक किंवा उद्या दिवसभरात कधी पण येऊन जाईल. आज संध्याकाळी किंवा जास्तीत जास्त उद्या संध्याकाळपर्यंत सगळं वेळापत्रक येऊन जाणार आहे आणि मुलांना मोठ्या प्रमाणात आता इथून पुढे सुद्धा बोलवण्यात येणार आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं जी गोष्ट महत्त्वाची होती ती एकवीस तारखेपर्यंत हॉल तिकीट आलेली आहेत. पुढच्या दोन तीन दिवसात जर आले असतील तर ते सुद्धा मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टेक्स्ट मेसेज टाकेन की इथंपर्यंत आलेले आहेत. आज संध्याकाळपर्यंत वेळापत्रक पूर्णपणे आलं तर पूर्ण वेळापत्रकचा जी आर हा लगेचच तुमच्यापर्यंत विश्लेषण केलं जाईल की पर डे किती बोलवलेत, टायमिंग किती आहे, स्ट्रेंथ किती आहे, जुने किती झाले, नवीन किती आलेत, किती तारखेपासून सुरू झाले, शेवट किती तारीख आहे, अशा पद्धतीने सगळं विश्लेषण त्या जी आरमध्ये असते. ते जी आर आज संध्याकाळपर्यंत येऊन जाईल किंवा उद्या सकाळ किंवा उद्या दुपारच्या आतमध्ये तो येऊन जाईल, लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपला चॅनल करणार आहे. सो हॉल तिकीट आलेले आहेत, पटापट हॉल तिकीट काढून घ्यायचं आहे. आणि अजून पण सूचना देतोय की काही मुलांची संख्या लगेच यायला सुरू होतात, ते आत्ताच कव्हर करतोय की सर माझं हॉल तिकीट यायला नाही आहे. ओके, तुम्ही आवेदन अर्ज टाकला, आवेदन अर्ज टाकल्यानंतर डेट ऑफ बर्थ विदाऊट कोणताही स्पेस डायरेक्टली टाकायची आहे. जर तुमची date of birth single digit असेल तर त्याच्या अगोदर झिरो टाकायचं, म्हणजे तुमचा जन्मतारीख पाच असेल तर झिरो पाच, आवेदन अर्जाच्या नंतर झिरो पाच टाकायचं लागूनच. नंतर तुमचा महिना जर तिसरा असेल म्हणजे फेब्रुवारी मार्च तर तुम्हाला झिरो तीन टाकायचा आहे. म्हणजे तुमचा जन्मतारीख पाच आहे, तुमचा महिना तीन आहे, तर दोघांच्या अगोदर झिरो झिरो लावायचा आहे. आणि जन्म दिनांक एंड जो असतो इयर तो चार डिजिटच असतो सगळ्यांचा, एकोणीस सत्त्याण्णव, पंच्याण्णव, दोन हजार तीन, दोन हजार चार वगैरे वगैरे. सो त्या पद्धतीनं स्किप न करता, मध्ये स्पेस न देता सर्वांनी टाकायचं आणि डाउनलोड करण्याचा प्रयत्न करायचा आहे. हे करून सुद्धा डाउनलोड नाही झालं तर एक गोष्ट असेल, not generated सांगत असेल तर सांगायचं ते तर थोड्या दिवसानंतर येईल, नसेल तर मग ते पुढच्या सत्रात जाण्याची शक्यता जोरात आहे. ठीक आहे. इनव्हॅलिड दाखवत असेल तर मग तुमचा आवेदन अर्ज किंवा तुमचा डेट ऑफ बर्थ टाकण्याला चुकलेला आहे, एवढं लक्षात ठेवायचं. या सगळ्या गोष्टीच्या शक्यता आहेत, त्यामुळं हॉल तिकीट सर्वांनी डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि ज्या गोष्टी पाठीमागे सांगितल्या त्या गोष्टी ॲज it is झालेल्या लक्षात ठेवायचं. पुढच्या सत्रातील वेळापत्रक सतरापासून म्हणजे सतरापर्यंत पूर्ण बासष्ट हजार मुलांचं होणार आहे. अठरा, एकोणीस, वीस, एकवीस तारखेपर्यंत आले, पण माझ्या मते चोवीस तारखेपर्यंत हॉल तिकीट हे येणार एवढं लक्षात ठेवायचं. वेळापत्रक आलं रे आलं की तुमच्यापर्यंत लगेचच माहिती दिली जाईल, लक्षात ठेवायचं. त्यामुळे वेळ कमी आहे, शेवटच्या टप्प्यामध्ये आले आहोत आणि ऑगस्टच्या एंडपर्यंत सी पी मुंबई मुलांचं ग्राउंड संपवण्याचे प्रयत्न आहेत ते डिपार्टमेंटकडून जोरात लक्षात ठेवायचं. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसांमध्ये सर्व मुलांचं ग्राउंड हे पूर्ण होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. मुलींचं सुद्धा तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, मुलांचं पण सांगितलं, हॉल तिकीट पण आलेलं तुम्हाला जनरेट झालेलं हॉल तिकीट एकोणीस तारखेपर्यंत वाचून दाखवले. उर्वरित जे हॉल तिकीट आहे त्याची इन्फॉर्मेशन जी आर आला रे आला की तुमच्यापर्यंत वेळापत्रक पूर्ण विश्लेषण दिलं जाईल. त्यामुळं विनंती करतो एक खूप महत्त्वाची, आज सकाळपासून सुद्धा काही गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच केलेल्या आहेत की जे काही निवडणुकी निवडणूक पुढे गेले एक महिना तर त्याचा काही इफेक्ट होईल का दोन हजार बावीस तेवीसच्या भरतीवरती, ते सुद्धा या व्हिडिओच्या शेवटी आहे. ते सुद्धा दोन आयकॉन या व्हिडिओच्या नंतर येतील, त्या दोन्ही आयकॉन तुम्ही टच करून बघायचं आहे, ज्याच्यामध्ये दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीमध्ये काय इफेक्ट होईल का आणि दुसरी जी नवीन पदभरती आहे जी की सात हजार, नऊ हजार, दहा हजार, पंधरा हजार प्रश्नचिन्ह आहेत सगळ्यावरती, ते कशा पद्धतीने आणि निवडणूक पुढे गेली म्हणून ह्या भरतीवरती नवीन पोलीस भरतीवरती काय परिणाम होतील का, हे पूर्णपणे विश्लेषण त्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. ठीक आहे. सो चॅनल नवीन असाल तर आत्ताच विनंती करतोय की अशा चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला परफेक्ट आणि ट्रुथफुल माहिती हे वेळोवेळी भेटणार आहे. ठीक आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती सुद्धा तुम्ही जॉईन करून घ्यायची आहे. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.